मित्र हो, नमस्कार, jay bhim, jay bhart. मी आज या ठिकाणी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तीन गुरु आणि तीन उपास्य दैवत याविषयी या ठिकाणी मी विषय या ठिकाणी संक्षिप्त स्वरूपामध्ये या ठिकाणी सांगत आहे. ज्यावेळेस 28 ऑक्टोबर 1954ला बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई या ठिकाणी भर सभेमध्ये त्यांनी आपल्या भाषणामध्ये माझं जीवन कशामुळे सुधारलेलं आहे आणि मी इथपर्यंत कसा पोहोचलो याविषयी बोलताना आपल्या गुरूंविषयी त्या ठिकाणी आणि आपल्या उपास्य दैवताविषयी या ठिकाणी त्यांनी सर्वांसमोर आपली मांडणी केलेली आहे. मित्र हो, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पहिले गुरु विश्वभूषण तथागत भगवान buddha हे होते. कारण तथागत भगवान बुद्धांनी सर्व मानवाला भयमुक्त करण्याचं पहिल्यांदा काम केलं. त्या काळामध्ये प्रत्येक धर्मसंस्थापक वेगवेगळी भीती घालून, मंत्र जंत्र भूत यांची भीती घालून लोकांना भयभीत केलेल्या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी भयमुक्त करण्याचं काम तथागत भगवान बुद्धांनी केलं. समता, स्वातंत्र्य, बंधुभाव आणि बुद्धी, साहस, करुणा या तत्वांवरती आपलं जीवन व्यतीत करत इतरांनासुद्धा तो सन्मार्ग त्यांनी दाखवला आणि अख्ख्या जगामध्ये त्यांचे विचार आज सर्वांच्या माध्यमातून तेवत आहेत. म्हणून बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिले आपले गुरु तथागत भगवान बुद्धांना मानले. मित्र हो, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दुसरे गुरु संत kabir हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कुटुंब हे धार्मिक होते, नाथपंथी होते. सुभेदार रामजी आंबेडकरांनी kabir पंथांची दीक्षा घेतली होती आणि विविध धर्माचा अभ्यास करून आपल्या कुटुंबियावरती त्यांनी धार्मिक वृत्तीचं निर्माण केलं होतं. परंतु बरोबर संत कबीराचे विचार हे समतेचे होते, स्वातंत्र्याचे होते, अंधश्रद्धा मुक्त होते. सत्याला सत्य आणि असत्याला असत्य मानणारा तो संत होता. म्हणून बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले दुसरे गुरु म्हणून संत kabir यांना मानलेलं आहे. मित्र हो, तिसरे गुरु बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे क्रांतिबा ज्योतिबा fhule, ज्यांनी अख्खं जीवन अस्पृश्य समाजासाठी आणि महिलांच्या हितासुखासाठी घालवलं. त्या काळामध्ये त्यांनी आपला स्वकीयांचा विरोध स्वीकारत पत्कारत त्यांनी इतरांचा साठी त्यांनी आपला देह चंदनाप्रमाणे झिजवलं. म्हणून बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले तिसरे गुरु म्हणून महात्मा ज्योतिबा fhule यांना त्या ठिकाणी वैचारिक गुरु म्हणून त्यांनी मानले. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अशा प्रकारे वैचारिक आधारावर असलेले आणि त्यांचं जीवनामध्ये बदल घडविणारे असे हे गुरु आहेत. म्हणून बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे तीन गुरु आहेत. आणि त्यांचे उपास्य दैवत कोणते आहे, तर ते म्हणतात माझे उपास्य दैवत विद्या, स्वाभिमान आणि शील आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात मला जे हे लोक भीतात, ते माझ्या विद्येमुळे आणि स्वाभिमानामुळे आणि शील आचरणामुळे मला भितात. म्हणून हे उपास्य दैवतसुद्धा माझे तथागत भगवान buddha, संत kabir आणि महात्मा ज्योतिबा fhule यांच्या विचारातून हे निर्माण झालेले आहेत. अशा प्रकारे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले तीन guru आणि तीन उपास्य दैवत आपल्या ह्या 28 ऑक्टोबर 1954च्या भाषणामध्ये मुंबई या ठिकाणी त्यांनी हे व्यक्त केलेले guru आहेत. तर असा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ नक्की पहा, शेअर करा आणि